सकाळच्या नाश्त्यासाठी गरमागरम झटपट इडली बनवायची आहे तर पोहे मटारची ही इडली रेसिपी तुमच्यासाठी. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी पोहे मटार इडली रेसिपी. यासोबत एक स्पेशल चटणीही बनवणार आहे, तीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. Hello my royal audience, welcome to my channel Rupal Royal किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. पोहा मटार इडली बॅटर बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी पोहे, एक वाटी रवा, जवळपास पाऊण वाटी दही टाकलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी फ्रेश मटार टाकलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 मिरच्या आणि एक अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बॅटर तयार करताना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जवळपास एक अर्धा वाटी पाणी टाकायचं, म्हणजे व्यवस्थित बॅटर तयार होतं. तयार केलेले बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मीठ टाकायचे आणि बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचे. आता 10 मिनटं बॅटर ठेवून देऊया झाकण ठेवून. आता चटणी तयार करून घेऊया. तोपर्यंत चटणी बनवण्यासाठी तिथे मी गॅस ऑन केलं. गॅसवरती पॅन ठेवलं आहे. पॅनमध्ये साधारण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जवळपास एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये 3-4 मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत. मिरचीचे तुकडेसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये जवळपास 3-4 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे सगळं साहित्य छान व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. तोही छान व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये मऊ होईपर्यंत. कांदा टोमॅटो व्यवस्थित मऊ छान फ्राय झालेले आहेत. आता गॅस बंद करूया. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. त्यानंतर 1 चमचा दही टाकूया, 1 चमचाभर डाळी टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया आणि हे सगळं मिक्सरमधून वाटून घेऊयात. वाटलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तयार केलेल्या चटणीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे त्याचा घट्टपणा कमी होतो आणि चटणी छान पातळ बनते.
तिला फोडणी देण्यासाठी इथे मी गॅस ऑन केला. गॅसवरती पॅन ठेवले आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, त्यानंतर 4-5 कढीपत्त्याचे पानं अशी छान कडकडीत फोडणी तयार करायची. गॅस बंद करायचा आणि तयार केलेली कडकडीत फोडणी तयार केलेल्या चटणीमध्ये टाकायची. अशा प्रकारे ही चटणी तयार झालेली आहे. खूप छान चटणी तयार होते, कारण की त्यामध्ये आपण मलाई दही टाकलं होतं, त्यामुळे क्रीमी टेक्स्चर येतो चटणीला आणि चटणीची चव तर अप्रतिमच लागते. करण्यासाठी इथे मी गॅस ऑन केला. गॅसवरती स्टीमर ठेवला आहे. स्टीमरमध्ये पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. जवळपास 10 मिनिटे होऊन गेलेले आहे. आता बॅटर छान व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता त्यामध्ये जवळपास मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि छान व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जवळपास अर्धा चमचा इनो टाकलेला आहे. इनोवरती 1, 2, 3 थेंब पाणी टाकायचं म्हणजे इनो ॲक्टिवेट होतो. तेही छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बॅटरमध्ये. इथे मी इडली पात्राला तेल लावलेलं आहे आणि त्यामध्ये बॅटर टाकलेलं आहे. पाणी उकळले आहे. आता इडल्या वाफवण्यासाठी ठेवून देऊया स्टीमरमध्ये. 15 मिनटं झालेले आहे. तुम्ही पाहू शकता इडल्या छान वाफल्या गेले. अशा प्रकारे आपली चविष्ट पोहा मटार इडली तयार झालेली आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी हा ऑप्शन खूप छान आहे. झटपट इडली तयार होते. मुलांनाही टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि काही सजेशन असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.